नमस्कार, मी किशोरी. आज मी बनवणार आहे शापू चुक्याची भाजी. त्याच्यासाठी इथं मी शापू चुका घेतलेला आहे, शाप चुका आणि शापू घेतलेला आहे. तर मी आता ह्या भाजीला स्वच्छ धुवून घेतलेली आहे, चिरून घेणार आहे. इथं आपल्याला भाजी चिरून घ्यायची आहे बारीक, म्हणजे लवकर शिजती. भाजी शिजायला ठेवलेली इथं भाजी शिजती तोपर्यंत मी आता इथं साहित्य घेतलेले काढून भाजीसाठी. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, ज्वारीचं पीठ घेतलेले आणि शेंगदाणे. तर आता मी फोडणीचं साहित्य बारीक करून घेणार आहे. या फोडणीचं साहित्य इथं बारीक करून घेणार आहे. तर लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि चिमूटभर मीठ टाकते, म्हणजे साहित्य लगेचच बारीक होतं. फोडणीचं साहित्य इथं बारीक झालेले काढून घेणार आहे आता मी ताटामध्ये. आता शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे आबडधोबडच बारीक करणार आहे, जास्त पण बारीक करून नाही घेणार भाजीसाठी. शेंगदाणे आपले इथे बारीक झालेले, आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. भाजीला आता आपण फोडणी देणार आहे, त्याच्यासाठी कढईत तेल टाकून घेते. तेल गरम झालेले, आता फोडणी देऊन घेणार आहे. साहित्य टाकून घेते, वाटण केलेलं सगळं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. छान मस्त अशी तेलात परतून घ्यायची. छान परतलेली या, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हळद थोडीशी अर्धा चमचा टाकून घेतली, म्हणजे भाजीला आपल्या मस्त रंग येतो आणि चवीला पण छान लागते हळदीमुळे. फोडणी छान परतलेली या, आता आपण ह्याच्यामध्ये भाजी ओतून घेणार आहे.
भाजीत थोडंसं पाणी ओतून घेतलं. थोडं चवीनुसार मीठ टाकून घेते. मगाशी पण मीठ वाटणामध्ये मी टाकलं होतं, त्याच्यामुळं मी आता बेतानेच मीठ वापरलेले. शिजण्यासाठी इथं झाकून ठेवते भाजी. इथं आपली भाजी शिजली का ते आपण बघणार आहे. मस्त अशी आपली इथं भाजी तयार झालेली आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. मस्त अशी आपली इथं शापू चुक्याची भाजी तयार झालेली आहे, खूप छान. आणि अशा पद्धतीने जर गावाकडच्या पद्धतीने जर बनवली तर सगळ्यांनाच आवडेल अशी भाजी आहे. शापू चुक्याच्या भाजीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.